ठेव जी आहे ती त्याचा सुद्धा विचार माननीय उद्योग मंत्र्यांनी करावा अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. चिंचोली आणि कुसुंब्याच्या बाबतीमध्ये आपण मला शब्द दिलेला आहे की उद्याच्या उद्याच आपण त्याचा जी आर काढणार आहेत. आपली ई पी सीची मीटिंग ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण त्याचा विषय करणार आहोतच. आणि हे प्रश्न जर मार्गी लागले तर आज का सत्कार योग्य प्रमाणे झाला असं मला वाटतं. याचं कारण आमच्या जळगावच्या आजूबाजूला आपण जर बघतोय की नरडाणा, धुळा म्हणजे तिकडे उद्योग जाऊ नये असं आमचं म्हणणं नाही आहे, पण जळगाव ही एवढी चांगली नगरी असल्यानंतर बारक्या बारक्या गोष्टींमुळे आमच्या जळगावमध्ये उद्योग येत नाही. त्यामुळे ह्या ज्या हे जे बारके प्रश्न जर तुम्ही आमचे सोडवले तर नरडाण्यासारख्या आणि धुळ्यामध्ये जाणाऱ्या जी आमच्या गोष्टी आहेत, कापूस उत्पादक शेतकरी ज्याप्रमाणे विदर्भामध्ये आहे त्याचप्रमाणे जळगावमध्ये सगळ्यात जास्त नंबर एकचं पीक कापूस आहे. तर जसं तिकडे टेक्स्टाईल पार्क होतं तर आमच्याकडे सुद्धा टेक्स्टाईल पार्क आहे. आम्ही मागच्या आईची लेकरं नाही आहेत, तर त्याचाही विचार उद्योगमंत्र्यांनी करावा. शेवटी असं म्हणतात की आई रडल्याशिवाय पोरगं पोरगं दूध रडतं पोरगं तेव्हा आई दूध पाजती. तर मला खात्री आहे कोकणमध्ये आंबा पिकतो पण आमच्याकडे केळी पिकते, तर त्याच्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण की केळी हा उद्योग सुद्धा मागच्या काळामध्ये कृषी केंद्राला आपण शंभर कोटी रुपये डिक्लेअर केले, पण त्याच्यावर जे प्रोसेसिंग उद्योग आहे त्याच्याकरता सुद्धा चालना देण्याची अत्यावश्यक गरज आहे. आपण या ठिकाणी आलात आणि बऱ्याच मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण आणखी बाकी बारक्यासारख्या ज्या मागण्या आहेत, काही अधिकारी सुद्धा काही त्रास देतात तुमचे, त्यांच्याकडे जर लक्ष द्या अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता ते इथे मीटिंगमध्ये बोलणं उचित होणार नाही, पण तुम्ही लक्ष नाही दिलं, तुम्ही जर कानात आम्हाला सांगितलं तर मी बरोबर लक्ष देऊन टाकेल. त्यामुळे मला असं वाटतं की आमचे उद्योगमंत्री हे मला तरी असं वाटतं डावोसमध्ये जाऊन सगळ्यात जास्त गुंतवणूक करणारे उद्योगमंत्री म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे आणि सगळ्यांशी समतोल राखून काम करणारा हा आमचा मंत्री आहे. फक्त आमच्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर असं होता कामा नये की त्यांनी आम्हाला कामं दिली नाही. त्यांनी बरीच एम I D सीच आम्हाला मंजूर करून दिल्या, त्याच्यामध्ये चोपडा असेल, त्याच्यामध्ये पाचोरा असेल, त्याच्यामध्ये जळगावमधलं एक्सपान्शन असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. पण आता चाळीसगावचा जो पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो सुद्धा जर सोडला तर चाळीसगावचाही विषय लवकरात लवकर सुटू शकेल असं मला या ठिकाणी वाटतं. जास्त वेळ झालेला आहे, त्यामुळे आपण जे बोललात की लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये लोक बोलतायत तर बोलू द्या ना लोकांना. आपल्या माझ्या एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये माहिती आहे की बाराशे कोटी रुपये येणार आहे दरवर्षी. कुठे जाणार आहे? व्यापाऱ्यांकडेच जाणार आहे. ते कसं आहे, ते आता ज्यांना जमलं नाही त्यांना हे बोलायला जमते, बाकी काही करण्याची गरज नाही. आणि या लाडक्या बहिणी एवढ्या हुशार आहे की यांच्याकडे डायरेक्ट जातोय माल, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मतांचाही माल तसाच येणार आहे. आलं का लक्षात? इथे काय राजकारण करायला मी बोलायला उभा राहिलो नाही, पण हे पैसे हे जे जात आहे ते उद्योजकांच्याच खिशात जात आहे. तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे. त्यामुळे कोणी काही म्हणत असलं तर बहिणी सगळ्या लक्षात ठेवतात आणि जळगाव जिल्ह्याने दाखवून दिलं की आम्ही दोन बहिणी खासदारकीत निवडून दिलेल्या आहे, त्यामुळे आम्हाला प्रॅक्टिस आहे ती, त्याची काळजी करण्याची आपण अत्यावश्यक गरज नाही. आपला जळगाव जिल्हा हा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि आपण आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त कर. गिरीश भाऊंनी त्यांचं एम I D C मंजूर करून घेतलं, त्यामुळे ते भाषणाला काही उभे राहिले नाही. असो, म्हणजे आता ज्याचं झालं तो बोलत नाही, आमचं राहिलं आम्ही बोलतोय. तरी आता उद्योग आणि ग्रामविकास, माझं काय पाण्याचं काय होतं मग, हा पण पाण्याशिवाय उद्योग बी चालत नाही, ग्रामविकास पण होत नाही, लक्षात ठेवा. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि सगळ्या व्यापारी बांधवांना पालक म्हणून म्हणून विनंती करतो की मैत्राज हॉटेलला बैठक ठेवलेली आहे, आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावं.